सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. मी डॉक्टर अमित उर्फ आम्रपाली मोहिते, आपली सप्तरंगी आई. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या विचारांना अनुसरून आणि त्यांना अभिप्रेरित असलेली जयंती साजरी करत आहे. या ठिकाणी आपण रास्तापेठ एज्युकेशन सोसायटी या ठिकाणी शिकत असणाऱ्या काही गरजू मुलांच्या शाळेची फीस भरून आपण ही जयंती साजरी करत आहे आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांनाही आदरांजली वाहत आहे. धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी डॉक्टर अमित उर्फ आम्रपाली मोहिते, आपल्या सर्वांची सप्तरंगी आहे. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण जो जयंती महोत्सव साजरा करत आहे, तो त्या जयंती महोत्सवाचा हा तिसरा दिवस आहे. आणि हा जो महोत्सवाचा जो तिसरा दिवस आहे तो आपण बालधक्का चौक या ठिकाणी फुटपाथवरती राहणाऱ्या गरजू महिलांना सॅनिटरी पॅड डिस्ट्रीब्युशन करून आपण जयंती साजरी करत आहे. त्याच प्रकारे मासिक पाळीच्या दरम्यान ती काळजी घ्यायची आणि मासिक पाळीच्या विषयी लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे तो दूर करण्याचा आपण एक प्रयत्न करत आहे. कारण की मासिक पाळी ही निसर्गाने एका स्त्रीला आई बनण्यासाठी दिलेलं एक वरदान आहे. पण लोकांमध्ये त्याच्या खूप सारा भ्रम आहे, तो तो दूर करून आपण ही जनजागृती करत आहे आणि अशा प्रकारे जय श्री.